नमस्कार, आपण पाहतात Pandhari Sanchar न्यूज चॅनल. शासनाच्या मोफत धान्य वितरण योजनेमुळे गरिबांच्या घरात अन्न पोहोचावे हा मूळ हेतू असताना प्रत्यक्षात मात्र गोडाऊनमधील धान्याचा काही हिस्सा थेट बाजारपेठेत पोहोचत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे साईनाथ बडवे यांनी या संशयास्पद प्रकाराचा पर्दाफाश करत प्रशासनाला जागे केलं होतं. त्यानंतर ठेकेदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून ठेका रद्द करण्याबाबत अहवालही शासनाला पाठविण्यात आला आहे. मात्र ठेकेदाराला वाचविण्यासाठी तहसील कार्यालयातील काही कनिष्ठ अधिकारी आणि पुरवठा विभागातील दोन महाशय सक्रिय झाले असल्याची चर्चा आहे. संबंधितांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत दबाव आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. गरिबांचे धान्य लुटले तरी चालेल, पण ठेकेदाराला धक्का लागू नये अशी परिस्थिती असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. पुरवठा विभागातील या दोन महाशयांना आणि काही कनिष्ठ अधिकाऱ्यांना ठेकेदाराला वाचविण्यात एवढा रस का आहे, हा देखील संशोधनाचा विषय ठरत आहे. सध्या एका बाजूला ठेकेदारावर कठोर कारवाई व्हावी यासाठी दबाव वाढतो आहे, तर दुसऱ्या बाजूला काही मंडळी कारवाई रोखण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करत आहेत. पुरवठा विभागातील सावळा गोंधळ काही नवीन नाही. रेशन कार्डसाठी चालणारी लाचखोरी आणि काही मोजक्या खाजगी लोकांच्या जीवावर चालणारा पुरवठा विभाग यामुळे सामान्य जनतेत संताप आहे. याबाबत मतदारसंघाचे आमदार Samadhan Avatar यांनी स्वतः लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांतून जोर धरू लागली आहे.